नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्थेकडून विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वाटप. विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक परीक्षांची आवड निर्माण करून त्यांचे सर्वांगीण व्यक्तिमत्व घडविण्याच्या उद्देशाने शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्था रांजणी यांच्या वतीने Lakhandur पंचायत समिती क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी विशेष चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना नुकतीच प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. विशेष म्हणजे या स्पर्धेची अनोखी संकल्पना विद्यार्थ्यांना पेन्सिलच्या सहाय्याने कोणत्याही रंगाचा वापर न करता चित्र पूर्ण करण्याची होती, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला व कल्पनाशक्तीला चालना मिळाली. या अभिनव उपक्रमात अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत उत्साहाने चित्र साकारले. या स्पर्धेचा भाग म्हणून शैक्षणिक दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसमध्ये स्पर्धात्मक परीक्षांना चालना देण्यासाठी हे उपक्रम राबविण्यात येत असल्याचे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. सहभाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर प्रमाणपत्र देण्यात आली असून स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना लवकरच पारितोषिक देऊन गौरव करण्यात येणार असल्याचे माहिती संस्थेचे सचिव देवचंद कावडे यांनी दिली आहे. ते म्हणाले की स्पर्धा परीक्षांमुळे विद्यार्थ्यांची विचारशक्ती, राष्ट्रीय जाणीव आणि आत्मविश्वास वाढतो. भविष्यात कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचे असेल तर अशा उपक्रमांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व शिक्षकांचे त्यांनी मनपूर्वक आभार मानले. तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा हा उपक्रम भविष्यात अधिक मोठ्या स्वरूपात राबवण्याचा संकल्पही त्यांनी व्यक्त केला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वातावरण आणि कलात्मकतेचा सुंदर मेळ साधला गेल्याच्या पालक आणि शिक्षकांकडून समाधान व्यक्त केले जात आहे.